नमस्कार. आज तारीख आहे 5 ऑक्टोबर 2020. हा कपिल माणिकचंद कोठारी, गाव टेंभुर्णे, तालुका म्हाडा, जिल्हा सोलापूर. ऊसाचा प्लॉट आहे. हा प्लॉट 2.5 एकरचा आहे आणि टोटल सरांचं पूर्ण क्षेत्र भैया किती आहे सगळा ऊस?
22 एकर आहे सगळा.
अच्छा, तर या ठिकाणी आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट वापरले. तर मागच्या किती वर्षापासून वापरणं चालू आहे?
एक 10 वर्ष झालं आम्ही वापरतो.
अच्छा, बरं. तर ग्रीन प्लॅनेटचे हे भूमी पॉवर, प्रीमियम, नायट्रोकिंग, ब्लूम, अजून काय वापरले भाई अजून?
ह्यामध्ये आम्ही प्रीमियम वापरलं, रूट गार्ड वापरलं, भूमी वापरलं, ST, फंगोहिट हे असे प्रोडक्ट वापरले.
अच्छा, बरं बरं. सर, तर आज ह्या प्लॉटला टोटल 12 महिने कंप्लीट झाले है ना?
हो, 12 महिने झाले. हो.
12 महिने कंप्लीट झाले.
12 महिने 5 दिवस झाले समजा.
हो.
तर हे जे भूमी पॉवरचे खतं, जीवामृत, याच्याशिवाय रासायनिक किती वापरलेला
रासायनिक फार आम्ही बेसल डोसच फक्त टाकला, बाकीचं कुठलंच वापरलेलं नाही आम्ही.
सुरुवातीला, म्हणजे 11 महिन्यापूर्वी है ना?
सुरुवातीला फक्त ऊस बांधताना. हो, 11 महिन्यापूर्वी. हो, त्यानंतर वापरलेलं नाही.
त्याच्यानंतर काय कांडे वगैरे भरण्यासाठी वगैरे काय रासायनिक वापरलं का?
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही.
काहीच नाही. आज आपल्यासमोर ऊस आहे आणि हा ऊस हे बाहेर काढण्याचं कारण एकच आहे की आपल्याला ऊसामध्ये ऊस आपण मोजू शकत, म्हणजे तिथं जाऊ शकत नाही, कारण ऊस सगळा पडलाय पावसामुळे. आता पडलेला दृश्य थोडं थोडं दाखवा भैया तिकडे. हे असं पूर्ण ऊस हा पडलेला आहे खाली आणि त्यामुळं ऊसाचे कांडे मोजता येत नाही, म्हणून आम्ही काय केला, ऊस बाहेर काढलेला आहे. तर थोडंसं या ग्रीन प्लॅनेटचे डोस, आपले टोटल डोस किती झाले भैया?
7.
7 डोस झाले त्या ठिकाणी. 12 महिन्यात 7 डोस झाले. तर बरेच शेतकरी एक एक दोन दोन डोस टाकला की मोकळा होतात. तर जास्त डोस टाकल्यामुळं सुद्धा काय फायदा होतो त्याचं उदाहरण म्हणजे कपिल भैयाचा ऊस आहे. आता मी काय करतो या ठिकाणी ह्या ऊसाचे कांडे मोजतो है ना. आता बघा, हे इथं ऊस आम्हाला काढता आलं नाही, मागचे 2 कांडे तिथंच राहिले, तर ह्याला तोडून काढले आम्ही. तर हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. इथून पुढे तुम्ही बघा.
26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47वी कांडी रनिंग.
तर या ठिकाणी 25-30 कांडे आल्यानंतर काही शेतकरी खुश होतात, आनंद आहे, चांगली गोष्ट आहे. पण आपण उत्पादन खूप वाढवू शकतो त्याचं उदाहरण या ठिकाणी कपिल भैयांनी या ऊसाला काय लागतंय आणि कधी लागतंय त्या प्रमाणात दिलेलं आहे. मागच्या 27 दिवस या ऊसामध्ये पाणी होतं आणि भैया ते पाणी असताना मग तुम्ही इथं काय टाकले का त्याला ट्रेस येऊ नये म्हणून?
स्ट्रेस आउट आणि पॉवर मिल टाकलं.
अच्छा, म्हणजे ह्याच्यावर ड्रीप म्हणून सोडून दिलेलं आहे, है ना?
हो, ड्रीपमधनं.
ड्रिपमधून.
म्हणजे सगळा ऊस चांगला असताना सुद्धा मध्ये इथं भरपूर पाणी होतं आणि पाणी साचल्यामुळे सुद्धा आपण या आता ऊस एवढा चांगला आलाय तर ह्याला ट्रेस वगैरे किंवा खराब होऊ नये म्हणून तुम्ही तो डोस दिलेला आहे. तर ही सेंद्रिय हे सरी 5 फुटी आहे.
हे 5 फुटे आहे सरी, सगळी सर्व सरी 5 फुटे.
तर आपल्या हा, तर तुमचं थोडक्यात आता हे तुम्ही सगळे ट्रीटमेंट तुम्ही केलेलं आहे, तुमचा अनुभव सांगा.
हा, 5 फुटावर अंतर आहे पूर्ण सरी. हा, मी केलेलं हे ग्रो नायट्रो प्रीमियम आणि ह्याचा डोस आम्ही 7 दिवसाला 7 दिवसाला चालूच असतो आमचा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हां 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 हां, बरोबर, जीवामृतच्या माध्यमातून.
ग्रो नायट्रो प्रीमियम जीवामृत त्यात ह्याच्यात जीवामृत बनवताना आम्ही त्यात प्रीमियम टाकतो आणि प्रीमियम बरोबर ते ही देतो, जीवामृत देतो त्यात आम्ही.
छान छान छान, बरोबर आहे, छान. तर आपण सर्वांना मी एक विनंती करतो सर्व शेतकरी बांधवांना की ऊस किती एकर आहे हा महत्त्वाचा नाही, तर ऊस किती कांड्यावर येतो आपला हा महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळंच आपलं जिथून उत्पादन येणार आहे ना त्या ठिकाणीच आपलं उत्पादन घटत असते, जिथून फायदा होणार आहे आपला. तर या ठिकाणी आपण कपिल भैयाचं अनुकरण करावं आणि सेंद्रिय शेतीकडे आपण सर्वजण जावं या ठिकाणी, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं थांबवतो.
प्लॉट
धन्यवाद.